हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये वय एकदा महिलांचं वाढायला लागलं ना की खूप साऱ्या समस्या जाणवायला लागतात. पहिली समस्या म्हणजे स्किन लटकायला लागते, सुरकुत्या पडायला लागतात, केस खूप गळायला लागतात, नकत उठायला लागतात, कमजोरी येते, थकवा येतो, काहीच करायची इच्छा होत नाही, असं वाटतं नुसता आराम करावा आणि वजनसुद्धा वाढायला लागतं. मग आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सगळ्या समस्यांवरती आज मी छान अशी एक HomeRemedy तुम्हाला दाखवलेली आहे. जर तुमचेसुद्धा असे केस गळत असतील ना तर ही एक रेमेडी जरूर करा, महिनाभर ट्राय करा आणि फरक तुम्हाला नक्की जाणवेल. आता तर थंडी चालू झाली आणि थंडीमध्ये ह्या सगळ्या समस्या प्रत्येक महिलेला जाणवतात. तर चला, कोणती रेमेडी आहे तर ती मी तुम्हाला इथे दाखवते. बदाम घ्यायचे, रोज निदान 4 ते 5 बदाम प्रत्येक महिलेने, पुरुषांनी, मुलांना खायला द्यायचेच द्यायचे. बदाम म्हणजेच protein, healthy fat, vitamin E, magnesium आणि फायबरचा उत्तम स्रोत, म्हणून आहारामध्ये बदाम नक्की घ्या. आता मी तुम्हाला सांगते, आपले केस गळायला लागतात, चेहऱ्यावरती सुरकुत्या येतात, स्किन लटकायला लागते, हाडं दुखायला लागतात, कंबर दुखते. काही महिलांचे खूप सारे प्रॉब्लेम असतात, कंबर दुखणे, टाचा दुखणे, गुडघे दुखणे, मान दुखणे, खूप सारे आजार असतात. मग हे का होतं तर तुम्हाला सांगते महिलांनो, आपल्या शरीरामध्ये आपोआप ना एक घटक तयार होत असतो, पण वयानुसार तो कमीसुद्धा होत जातो आणि ते म्हणजे कोलेजन. आणि हे आपल्या शरीरामध्ये कमी झालं ना की जे मी तुम्हाला आधी आजार सांगितलेत ना ते सगळे उद्भवतात. त्यातील पहिला मोठा आजार म्हणजे आपली स्किन लटकायला लागते, स्किनवरती लवकरात लवकर सुरकुत्या येतात. म्हणून आहारामध्ये असा बदल करा. मी तुम्हाला खूप साऱ्या HomeRemedy सांगत असते केसांसाठी, स्किनसाठी, आणि त्याच्यासोबत सांगतसुद्धा असते की आहार चांगला घ्या, कारण की 80% इफेक्ट ना आपण जे खातो ना ते आपल्या शरीरामध्ये दिसत असतं. मग उदाहरणार्थ आपली स्किन, केस किंवा जो एक ग्लो असतो ना तो खरं म्हणजे खाण्यावरती अवलंबून असतो. मग आता तुम्ही म्हणाल की इतक्या साऱ्या रेमेडी दाखवतेस, रेमेडीचा पण फायदा होतो. मी तुम्हाला कोणतेही पैसे वाया घालवायला सांगत नाहीये. रेमेडी ह्या 20% आपल्या स्किनवरती, केसांवरती, शरीरावरती काम करत असतात, कारण का बाहेरच्या हवामानात, वातावरणात जो बदल होतो ना तो आपल्या शरीरावरती दिसतो. मग उदाहरणार्थ तुम्हाला सांगते, आपल्या केसामध्ये कोंडा होतो. कोंडा म्हणजे काय, एक प्रकारची बुरशी. मग ती का होते तर आपण स्वच्छता न राखल्यामुळे. म्हणजे केसांना आपण तेल लावतो, तेल लावल्यानंतर आपण बाहेरच्या संपर्कात येतो, धूळ मिट्टी त्याच्या संपर्कात येतो, मग ते साचली जाते. जर योग्य टाईम टू टाईम आपण काळजी घेतली नाही, केस धुतले नाहीत, मग तिथे एक थर जमा होतो आणि तो थर म्हणजे कोंडा. सेम तसंच स्किनचं, आपण वेगवेगळे लोशन लावतो, सनस्क्रीन लावतो, मॉइश्चरायझर लावतो, बाहेर पडतो, वातावरणाशी संपर्क येतो, धूळ मिट्टी स्किनवरती सुद्धा जमा होते आणि योग्य काळजी न घेतल्यामुळे डल स्किन दिसायला लागते, होते. मग याच्यावरती उपाय म्हणून तुम्ही घरगुती नैसर्गिक पद्धतीने स्किनचे, केसांची काळजी घेऊ शकता. जे मी तुम्हाला HomeRemedy दाखवते ना त्या पद्धतीने, म्हणजे एकही रुपया खर्च न करता घरातल्या साहित्यामध्ये नैसर्गिक पद्धतीने कोणताही साईड इफेक्ट होत नाही. पार्लरमध्ये जाऊन हजारो रुपये खर्च करायची गरज नाही. तर इथे मी वेगवेगळ्या प्रकारच्या सीड्स घेतलेत, ड्रायफ्रूट्स घेतलेत आणि गुलाबाच्या पाकळ्या घेतलेत. तुम्ही पाहिलंच असेल, काजू, बदाम, मखाना, सूर्यफुलाच्या बिया, पंपकिनच्या बिया, पांढरे तीळ, जवस आणि चिया सीड घेतलेत. जर जवस असेल तर चिया सीड नाही घेतलं तरी चालतं, दोन्ही सेम वर्क करतं. पण आता माझ्याकडे अवेलेबल आहे ना म्हणून मी सगळं घेतलं आहे. आता हे छान ना मीडियम गॅसवरती नॉर्मली भाजून घ्यायचं, म्हणजे मखाना थोडासा कुरकुरीत झाला पाहिजे, म्हणजे तो मिक्सरला छान बारीक होतो. काजू, बदाम ह्या वेगवेगळ्या सीड्स ना थोड्याशा सॉफ्ट असतात म्हणून त्या नॉर्मली गरम करून घेतलं की मिक्सरला छान असं बारीक होतं. तर चला तुम्हाला आता सांगते कोलेजन म्हणजे काय. बऱ्याच जणींना माहिती नसेल, पण कोलेजन म्हणजे आपल्या शरीरातील एक प्रकारचं प्रोटीनच, जे त्वचा, नखे, हाडे आणि सांधे यांना मजबूत ठेवते. उदाहरणार्थ काय, तर आपली स्किन तजेलदार, टवटवीत, चमकदार दिसते ते या कोलेजनमुळे. थोडक्यात सांगायचं म्हणजे कोलेजन म्हणजे शरीराचा नैसर्गिक गोंद. कोलेजनची कमतरता झाल्यानंतर शरीरात कोणते कोणते बदल होतात हे मी तुम्हाला सुरुवातीपासून सांगत आले, पण आता हे बदल होऊ नयेत, ह्या कमतरता आपल्या शरीरामध्ये आपल्याला दिसू नयेत. काही जणांच्या कमी वयातच या सगळ्या कमतरता दिसायला लागतात, जाणवायला लागतात. म्हणून मग तुम्ही आहारामध्ये असा बदल करत जा. ज्या सीड्स असतात वेगवेगळ्या, त्या रोजच्या आहारामध्ये कशाही पद्धतीने तुम्ही भाजून नुसत्या खाल्ल्यात ना तरी चालते, किंवा मग लाडू बनवून, चटणी बनवून किंवा त्याची पावडर बनवून तुम्ही खाऊ शकता. आता हे जे सगळे आपण ड्रायफ्रूट्स घेतलेत किंवा सीड्स घेतले तर याच्यामध्ये vitamin E, biotin, healthy fats, magnesium, proteins जे आपल्या शरीराला, केसांना, त्वचेला, नखांना जे पाहिजे ना ते या बियांमध्ये मिळतं. याच्या व्यतिरिक्त तुम्ही तुमच्या आहारामध्ये हिरव्या पालेभाज्या, जास्त करून पालक, कोथिंबीर, मेथी ह्या अशा भाज्या तुम्ही तुमच्या आहारामध्ये घेऊ शकता. आता तर थंडी चालू झाली, आता वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या, रंगबिरंगी भाज्या आता मार्केटमध्ये येतील आणि त्याचं नक्की सेवन करा. परत लिंबूवर्गीय फळं, मग त्याच्यामध्ये तुम्ही लिंबू, संत्रा, मोसंबी, द्राक्ष, जी आंबट फळं असतात ना, आवळा, तर याच्यामध्ये व्हिटॅमिन सी असतं आणि जर कोलेजन आपल्या शरीरामध्ये वाढवायचं असेल, टिकून ठेवायचं असेल तर लिंबूवर्गीय फळं खा. सकाळची सुरुवात लिंबापासून केली तरी चालते, म्हणजे कोमट पाण्यामध्ये अर्धा लिंबू, एक लिंबू तुम्ही घ्या. त्याचा फरक जरी लगेच नाही जाणवला ना तरी तुम्ही जर कंटिन्यू घेत असाल तर तुम्हाला तो फरक पुढे दिसेल. परत दुग्धजन्य पदार्थ त्याचं सेवन आपल्या आहारामध्ये करा. मग उदाहरणार्थ ताक, दही, तूप, दूध हे घ्यायचंच घ्यायचं. मग अगदी कसंही करून तुम्ही दिवसातून एक ग्लास, अर्धा ग्लास दूध घ्या, एक चमचा तूप, मग जेवणासोबत घेतलं तरी चालतंय किंवा सकाळी कोमट पाण्यात घेतलं तरी चालतंय. पोट साफ होतं, काही फॅट वाढत नाही, एका चमच्याने काहीच फॅट वाढत नाही. बाकी तुम्ही इतर जंक फूड खाताय, फास्ट फूड खाताय तर ते सगळं बंद करा. कधीतरी ठीक आहे, जर सारखं त्याचं सेवन करत असाल ना तर कोलेजन कमी होतं त्याच्यामुळे. परत जी लोकं नॉनव्हेज खातात तर त्यांनी चिकन सूप, मटन सूप, कुठल्याही फिशचं सूप तुम्ही घेऊ शकता. दिवसातून 2 अंडी, व्हाईट भाग, त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असतं. पण जर कोणी नॉनव्हेज खात नसेल तर त्यांच्यासाठी हा उत्तम पर्याय. म्हणजे वेगवेगळ्या सीड्स, ड्रायफ्रूट्स हे सगळं भाजून तुम्हाला जे पाहिजे ते बनवून ठेवू शकता. म्हणजे पावडर रोज कोमट दुधामध्ये घेतली तरी चालतंय 1 चमचा, किंवा लाडू, एखादा लाडू खाल्ला दिवसातून तरी पुरेसा आहे, किंवा मग तुम्ही चटणी वगैरे बनवून ते जेवणामध्ये खाल्ली तरी चालते. त्याचीसुद्धा रेसिपी मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेली आहे. तर आता ही छान अशी पावडर तयार करून घेतले, 15 दिवस आरामात टिकेल. तर एका एअरटाईट डब्यामध्ये पॅक करून ठेवायची. फ्रीजला जरी ठेवली तरी चालते, बाहेर ठेवली तरी चालते. जास्त दिवस स्टोअर करायचे असेल तर फ्रीजमध्ये ठेवा. आता ही पावडर रोज कशी घ्यायची, तर तुम्ही सकाळीसुद्धा दुधामध्ये घेऊ शकता किंवा मग रात्री झोपायच्या टायमाला दुधामध्ये घेतली तरी चालते. म्हणजे गरम दूध असेल त्याच्यामध्ये 1 चमचा घ्यायची, याच्यापेक्षा जास्त घ्यायची नाही. ह्याच्यात जे काही घटक आहेत तर ते गरम असतात, म्हणून लिमिटमध्ये घ्यायची आणि गरम गरम दुधामध्ये टाकून ठेवायची आणि कोमट दूध झालं की पटकन दूध प्यायचं, म्हणजे छान लागते. आणि जर काहींना दुधात घ्यायचे नसेल तर तुम्ही कोमट पाण्यामध्ये सुद्धा घेऊ शकता, 1 ग्लास पाण्यामध्ये 1 चमचा. तर आता तुम्हाला सांगते, मी सुद्धा माझ्या शरीरावरती जास्त फोकस द्यायचं ठरवलेलं आहे, कारण का मी सुद्धा 30 क्रॉस आहे आणि 40च्या आतमध्ये आहे. तर मला सुद्धा ना या सगळ्या समस्या जाणवायला लागलेत, म्हणजे तुम्हाला जशा जाणवत आहेत ना तशा मला सुद्धा. म्हणजेच चेहऱ्याची चमक कमी होणे, चेहऱ्यावरती पिंपल्स येणे, केस गळणे, मासिक पाळी टाईम टू टाईम न येणे आणि जरी आली तरी 2 दिवस फक्त अंगावरून रक्तस्राव होणे, ह्या अशा गोष्टींना एकदा वय वाढायला लागलं की जाणवायला लागतात. आणि खास करून दुसरी डिलिव्हरी झाल्यानंतर ह्या सगळ्या समस्या मला तर वाटते प्रत्येक महिलेला जाणवत असतील. म्हणून ना प्रत्येक वेळेस डॉक्टरकडे जाणे हा पर्याय नाही, तर आपण हे असे घरगुती उपाय पण करू शकतो. त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात पाणी पिणे, पाण्याचं सेवन दिवसातून 10 ग्लास तरी करावं. परत सात्विक आहार असावा आणि घरगुती उपायसुद्धा आपण आयुर्वेदिक बरेच असे उपाय आहेत तर ते सुद्धा आपण छोट्या छोट्या आजारांवरती करू शकतो. ही अशी पावडर बनवून ठेवली आणि ती रोज घेतली तरी तुमचे सांधेदुखी, कंबरदुखी, मानदुखी हे जे आजार असतात ना बेसिक, तर ते कमी व्हायला लागतात. किंवा स्किनचे प्रॉब्लेम, केसांचे प्रॉब्लेम जे उद्भवतात तर ते सुद्धा याच्यामुळे कमी होतात. आता तुम्हाला महत्त्वाचं सांगते, पुरेशी झोप घ्या. मोबाईल आपण वापरायला लागल्यापासून ना झोप सगळ्यांचीच कमी झाली, म्हणजे 5 ते 6 तासच आपण झोपत असू, भारी भारी 7 तास. पण आपल्या शरीराला ना 8 ते 9 तासाची ही झोप झालीच पाहिजे, पण तितकी आता होतच नाही. या मोबाईल आपण वापरायला लागल्यापासून ना झोप भरपूर कमी झाली, मग त्याचा असर ना हा असा आपल्या स्किनवरती लटकती स्किन, सुरकुतलेली स्किन दिसायला लागते, केस गळायला लागतात. ह्या सगळ्या समस्या आपल्याला जाणवतात का तर आपली पुरेशी झोप नसते म्हणून. कमी वयातच डोळ्यांच्या खाली ब्लॅक सर्कल दिसायला लागलेत, म्हणून सांगते 8 तासाची झोप घ्या, 10 ग्लास पाणी प्या, सात्विक आहार घ्या. आहार चांगला हेल्दी घेतलात ना तर आपल्याला आतून एनर्जी मिळते आणि एनर्जी मिळाली की आपलं शरीर मस्त टवटवीत सुंदर दिसायला लागतं. तर चला मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.